विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर numberanalogy अर्थात संख्यांचे समसंबंध या घटकावर आधारित एक प्रश्न आहे. प्रश्नात आपल्याला 68चा संबंध 34शी जो आहे तसाच संबंध 47चा कशाशी असेल असा प्रश्न विचारला आहे. पर्याय आपल्याला 19, 47, सॉरी 17, 15 आणि 20 दिले. मग या दोन संख्येतले नंबर शोधताना 68 आणि 34, माझ्या असं लक्षात आलं की 34 आणि 68 ह्या 17च्या पाड्यातील संख्या आहेत. 17 दुणे 34, 17 चौक 68, म्हणजे पहिल्या संख्येच्या निम्मी दुसरी संख्या आहे असंही म्हणू शकतो. परंतु 47 ही एक विषम संख्या आहे, तिची निम्मी संख्या ही पूर्णांकात येणार नाही आणि 47 ही एक संख्या मूळ आहे, त्याच्यामुळे ती कुठल्याही पाड्यात नाही. म्हणजे ही संख्या आणि ही संख्या ह्यातला निमपट दुप्पट जो संबंध आहे तो इथं लागू होत नाही किंवा पाड्यातल्या संख्या हाही निकष इथं लागू होत नाही, कारण 47 ही संख्या मूळ आहे. याच्यापेक्षा काहीतरी वेगळा विचार आपल्याला करावा लागणार आहे. आणि मग हे उत्तर काढण्यासाठी काय वेगळा विचार, आपल्या 68 कडून 34 कडे जायचं आहे. काय करावं लागेल, 68 मधून आपण 34 पर्यंत येण्यासाठी किती वजा केले असं हे बघूया. 68 मधून आपण 34 कडे येण्यासाठी आपल्याला वजा किती करावं लागले, 8 मधून 4 गेले आणि 6 मधून 3 गेले, 34च वजा केले. आपण 47 मधून 34 वजा करूया, 3 13. आपल्याकडे 13 ही पर्याय नाही, म्हणजे वजाबाकी करून फरक काढून सुद्धा आपलं उत्तर आलेलं नाही. आपल्याला याच्याही पेक्षा वेगळा विचार करावा लागणार आहे. माझ्या असं लक्षात आलं, 6 आणि 8चा जर मी गुणाकार केला, 6 6 8 48, आणि या दोघांची जर मी बेरीज केली ते येते 14, आणि ह्या 48चा जो गुणाकार करून आलेला आहे आणि हे 14 जे बेरीज करून आले या दोघांची जर मी वजाबाकी केली तर मला उत्तर मिळते 34. त्याच पद्धतीने या 47 मध्ये या दोघांचा मी जर गुणाकार केला तर 7 चौक 28, आणि या दोघांची जर बेरीज केली तर ते येते 11, आणि यांची जर मी वजाबाकी केली तर मला उत्तर येते 17. आणि मग मला दिलेल्या पर्यायामध्ये 17 हा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2ला, म्हणून या प्रश्नाचं उत्तर हे 17 असणार आहे.